मित्रांनो, आता आपण पुण्यामध्ये आहोत. पुण्यामध्ये एक अ, वाघोलीमधल्या मोठ्या भाजी मार्केटमध्ये उभे आहोत. भाजी मार्केटमध्ये आपल्याला एक अंकलजी भेटलेले आहेत आणि हे अंकलजी गुजरातवरून महाराष्ट्रामध्ये आलेले आहेत आणि खूप दिवसापासून त्यांचा एक व्यवसाय आहे. तर त्यांचा हा जो व्यवसाय आहे, हा व्यवसाय तुम्ही पाहू शकता. त्यांच्याकडे एक रंगीत कलरची फुलाची छत्री आहे आणि त्याच्यावरती लिहिलेलं आहे, तुम्हाला दिसत असेल, फाटक्या नोट बदलून मिळेल. म्हणजे तुमच्याकडे जर फाटलेल्या नोटा असतील तर त्यांच्याकडे ते बदलून मिळत आहेत. तर आपण त्यांच्या तोंडाने त्यांना विचारूया की हा त्यांचा व्यवसाय कधीपासून आहे, छोटासा व्यवसाय आहे, अ, याला काही इन्व्हेस्टमेंट आहे का, काही खर्च त्यांनी केला आहे का, यासाठी काही गुंतवणूक केली का, आणि हे कधीपासून ते व्यवसाय करतात आणि दिवसाला ते किती पैसे याच्यामधून कमवतात, त्यांनाच विचारू आपण. अ, पहिलं तुमचं नाव सांगा.
व्ही ए लाखानी आहे माझं नाव.
हां, आणि तुम्ही कुठून आहात?
हां, पुण्यामध्ये मंडेमध्ये राहतो मी.
मंडईमध्ये राहताय. आणि तुमचं गाव प्रॉपर कुठून आहे?
प्रॉपर पोरबंदरचा आहे.
पोरबंदर, गुजरात. पोरबंदर गुजरातवरून आहेत अंकलजी. आणि तुम्ही फाटलेल्या नोटा बदलून देताय.
जी हा.
शंभर रुपयाला तुम्ही किती रुपये घेता?
तीस रुपये कट करून सत्तर रुपये त्यांना देतो.
तीस रुपये कट करून सत्तर रुपये कस्टमरला परत देताय. तर दिवसभरामध्ये तुम्हाला असे किती कस्टमर मिळतात, किती रुपयाचं कलेक्शन होतं तुमच्याकडे?
हजार, दोन हजार, तीन हजार पुरा दिवस.
दोन तीन हजार रुपये कलेक्शन होतं. आणि मग पैसे किती मिळतात तुम्हाला?
सात तरी दो दोनशे सातशे, हां, पाचशे सातशे रुपये भेट भेटते.
सातशे आठशे रुपये, पाचशे सातशे रुपये दिवसाला भेटतात. तुम्ही हा कधीपासून व्यवसाय करताय?
सत्तावीस वर्ष झाले, सत्तावीस अठ्ठावीस वर्ष झाले.
सत्तावीस वर्ष, सत्तावीस अठ्ठावीस वर्षापासून तुम्ही हे करताय. तुमच्या फॅमिलीमध्ये किती माणसं आहेत?
फॅमिलीमध्ये आत्ता मी एकटा आहे, मुलं गावाला आहे, गुजरातला आहे.
हां हां हां
त्या म्हणजे सांभाळत नाही, त्याच्यामुळे एक एक इकडे आलो मी.
हां
नाही तर माझ्या एकटा राहतो, हाताने स्वयंपाक बनवतो आणि घर चालवतो.
हं. मित्रांनो, अंकलजी एकटेच आहेत. त्यांचा एक मुलगा गुजरातमध्ये आहे, दोन मुलं आहेत गुजरातमध्ये, पोरबंदरला राहतात आणि त्यांच्या मिसेस एक्सपायर झालेल्या आहेत, त्यांना मिसेस नाही आहेत, तर ते पुण्यामध्ये राहतात.
दोन दोन मुलं.
अंकलजीला सपोर्ट करा. फाटलेल्या नोटा तुमच्याकडे असतील, तुम्हालाही मदत होईल, तुमचा वेळ वाचेल बँकेत जाण्यासाठी. अं, तुम्ही या नोटा बँकेतच घेऊन जाताय ना?
हा, रिझर्व्ह बँकला दे.
रिझर्व्ह बँकेत घेऊन जाताय. बरं, रिझर्व्ह बँकेमध्ये पर्टिक्युलर एखादा वार ठरलेला आहे का, एका दिवशी चेंज करून मिळतात?
हा हा, ते बोलवले तेव्हा जावं लागते.
बोलवतील त्यावेळेस जायला लागतं, म्हणजे फिक्स वार ठरलेला नाही आहे आणि त्या दिवशी तुम्ही ते घेऊन जाताय.
हा, आठ घेऊन जात.
बघा, दिवसाला दोन ते तीन हजार रुपये त्यांना कलेक्शन जमा होत आहे आणि त्याच्यावरती ते थर्टी पर्सेंट म्हणजे तीस टक्के घेत आहेत, तर त्यांना सातशे आठशे हजार रुपयापर्यंत पैसे मिळतात या व्यवसायामध्ये.
एक भाडा एक चला.
तर हे सगळे पैसे घेऊन ते रिझर्व्ह बँकेमध्ये घेऊन जातात आणि बँकेवाले ज्या दिवशी बोलवतील त्या दिवशी त्यांना ते घेऊन जायला लागतं, त्या दिवशीच ते पैसे त्यांना चेंज करून मिळतात. तर तुम्ही सपोर्ट करा अंकलजीला. पुण्यामध्ये वेगवेगळ्या परिसरामध्ये हे अंकलजी आपल्याला भेटतात. हे छत्री आणि त्यांचा हा पोशाख, ही बॅग कायम लक्षात ठेवा. अंकलजी दिसले तर तुमच्याकडच्या फाटलेल्या नोटा तुम्ही बदलून घेऊ शकता यांच्याकडनं.
अंकलजींना सपोर्ट करण्यासाठी या फेसबुक पेजला फॉलो करा मित्रांनो. आणि जर यूट्यूब चॅनलला तुम्ही हा व्हिडिओ पाहत असाल तर माझ्या लोकमंच मराठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, ह्या व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. मॅक्झिमम लोकांपर्यंत हा व्हिडिओ गेला पाहिजे. माझ्या फेसबुक पेजला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा कमेंट बॉक्समध्ये. धन्यवाद.